नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपली एक पारंपरिक रेसिपी तयार करणार आहोत, ती म्हणजे ताकाची कढी. आपण प्रत्येक सणावाराला तर ही कढी करतोच, आवर्जून करतो, कारण याशिवाय आपला सण पूर्ण होतच नाही. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तोंडाची चव वाढवण्यासाठी तसंच जेवणाची चव वाढवण्यासाठी सुद्धा आपण आवर्जून ही ताकाची कढी तयार करतो. आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण आजची ही जी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे ही अगदी पारंपरिक पद्धत आहे. म्हणजेच आपली आई आजी या पद्धतीने करत होत्या तीच पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत माहीतच नाही, म्हटलं ही पद्धत तुमच्यासोबत आपण शेअर करूया. आणि या पद्धतीने तुम्ही कढी केल्यानंतर तुम्हाला यामध्ये चवीमध्ये काय फरक जाणवतो हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तसं तर ही खरी रेसिपी माझ्या आईची आहे, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर बघा, इथे एक ग्लास एवढं भरून मी ताक घेतलेलं आहे. ताक आंबट नाही, ताजं असं घरचंच ताक आहे केलेलं तयार दह्यापासून. आता दही जास्त आंबट असेल तर ताक आंबट होईल आणि आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत तर यामध्ये टाकायसाठी पाण्याचं प्रमाणही खूप महत्त्वाचं आहे. ताक जास्त आंबट नसेल तर यासाठी आपल्याला एक पेला ताक आणि एक पेला पाणी घ्यायचं आहे. पण उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि जास्त सुरुवातीलाच तुम्ही ताक आंबट घेतलं तर त्यामध्ये तुम्ही थंड पाणी कितीही टाकलं तरी ते ताकाचा आंबटपणा कमी होणार नाही, तर कढी तुमची आंबट होईल. त्यासाठी तुम्हाला गरम पाणी यामध्ये टाकावं लागेल. तर आता इथे बघा, यामध्ये मी एक पेला ताक आणि एक पेला पाणी असं हे प्रमाण घेतलेलं आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पदार्थ लगेच आंबट होतात. आता यामध्ये बेसन पिठाचं प्रमाणसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला वाटेल एवढं टाकता की काय, पण एवढं नाही टाकायचं, मला यातलं मोजून टाकणार आहे, तुम्हाला सांगतेच मी. बघा, हा पोहे खाण्याचा चमचा घेतलेला आहे. या चमच्याने आपल्याला तीन चमचे भरून बेसन पीठ यामध्ये टाकायचं आहे. तर दोन पेले आपण म्हणजेच एक पेला ताक आणि एक पेला पाणी घेतलेलं आहे. त्यासाठी तीन चमचे बेसन पीठ पुरेसं आहे. त्यापेक्षा तुम्हाला थोडी पातळ कढी हवी असेल तर दोनच चमचे वापरा. तर बघा, आता हा तिसराही बेसन पिठाचा चमचा भरून मी यामध्ये टाकलेला आहे. आता यामध्ये आपल्याला छान हे बेसन पीठ ताकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता पूर्ण यातल्या गुठळ्या मोडून काढल्यानंतर आपली कढी बघा छान प्लेन येण्यासाठी आपल्याला हे तयार केलेलं बेसन पीठ आणि ताकाचं मिश्रण चाळणीने गाळून घ्यायचं आहे. ही पद म्हणजे जे आपण गाळून घेण्याची पद्धत हे करणार आहोत ती फार महत्त्वाची आहे, कारण त्यामुळे कढी छान प्लेन अशी तयार होते. तुम्ही करून बघा एकदा आणि काय फरक जाणवतो ते सुद्धा मला सांगा. बघा, आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता अशी एक मोठी चाळणी मी घेतलेली आहे आणि खाली असा एक पातेलं घेतलेलं आहे, त्यावर आता हे पूर्ण मिश्रण मी टाकून घेणार आहे. आता मोठी अशी चाळणी नसेल तर तुमची चहा गाळणी असेल त्यानेही तुम्ही गाळून घेतलं तरीही चालेल. तर बघा, आता बऱ्याचदा बेसन पीठ थोडं जाड असतं तर ते तळाला जाऊन बसतं, त्यासाठी आणि काही गुठळ्या असल्या बेसन पिठाच्या त्यासुद्धा वर राहतात. तर आता हे मिश्रण कढी करण्यासाठी अगदी तयार झालेलं आहे.
आता कढीसाठी आपल्या काय साहित्य आणखी लागतं ते सुद्धा आपण बघून घेणार आहोत. तर बघा आता इथे हे मिश्रण जे आहे ते बाजूला ठेवू आपण. आता कढी करण्यासाठी काही आपण इथे साहित्य घेतलेले आहे ते सुद्धा एकदा बघून घेऊया. तर इथे बघा मोहरी घेतलेली आहे मी अर्धा चमचा. मोहरीचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे कारण कढीमध्ये मोहरी फुटल्यानंतर तिची चव खूप छान लागते. आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, त्याचबरोबर इथे अर्धा टीस्पून एवढा हिंग, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर इथे अर्धा चमचा कडू मेथीदाणा आणि सात ते आठ सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तसंच एक चमचा पोहे खाण्याचा एवढा धणे घेतलेले आहे, हळद घेतलेली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या तसंच कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपली जी पारंपरिक पद्धत आहे त्या पद्धतीने आपण कढी तयार करूयात. तर त्यासाठी बघा आता मी एका भांड्यामध्ये जे आपण धणे घेतलेले आहेत आणि सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत ते आपण फक्त हलकेसे गरम करणार आहोत. जास्त असे आपल्याला हे भाजायचे नाही, फक्त हलकेसे गरम म्हणजे ते चांगले बारीक केले जातील मिक्सरमध्ये. तर बघा आता सुरुवातीला धने टाकून घेतलेले आहेत. इथे तुम्हाला धन्याऐवजी धना पावडर वापरली तरीही चालेल, पण जे धने आपण भाजून घेतल्यानंतर कढीचा जो छान असा तिला चव येते ती चव खूप छान लागते. आता हलकेसे धने परतून झाल्यानंतर यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत. तुम्ही तर म्हणाल पाच ते सहा काप सांगितलेले आहेत आणि तुम्ही तर जास्त टाकलेले आहेत, पण हे काप अगदी पातळ आहेत त्यामुळे थोडे जास्त घेतलेले आहेत. थोडे जाडसर असतील तर चार पाच घेतले तरीही चालतील. तर बघा आता इथे आता जे सुक्या खोबऱ्याचे काप होते ते सुद्धा परतून झालेले आहेत. आता आपण ज्या दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या अशा हाताने तोडून टाकायच्या. लहान असतील तर नाही तोडल्या तरीही चालतील, पण ह्या मिरच्या मोठ्या असल्यामुळे मी तोडून घेतल्या. आणि त्यावर आता चमचाभर पोहे खाण्याचे तेल टाकलेलं आहे आणि मिरच्या छान खमंग असे आपल्याला भाजायच्या आहेत. आता मिरच्या भाजून झाल्यानंतर त्यासुद्धा आपण धने आणि जे सुकं खोबरं काढलेलं आहे प्लेटमध्ये त्यामध्येच टाकून घेणार आहोत. म्हणजे आपण एकसाथ सर्व हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहोत. तर बघा आता इथे धने, सुकं खोबरं आणि हिरवी मिरची भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घेतलेल्या लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत, तसंच आलंसुद्धा टाकायचं आहे. आणि आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थंड झाल्यानंतर टाकून घेणार आहोत. तर बघा हे थंड झालेलं होतं, तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेते आणि पाणी न टाकता आपल्याला हे छान बारीक करून घ्यायचं आहे. तर कढीपत्ता कढीमध्ये टाकण्यापेक्षा मी इथे वाटणातच तो बारीक करत आहे, कारण तो खाल्ल्यासुद्धा जातो, नाही तर मग बरेच जण त्या कढीतला काढून टाकतात. आणि यातलं जिरंसुद्धा टाकलेलं आहे. आता छान बारीक करून घेतलेलं आहे बघा, पाणी अजिबातही टाकलेलं नाही. तर आता इथे दाखवते तुम्हाला अशा पद्धतीचं हे बारीक करून घ्यायचं. खरी तर पद्धत म्हणजे पारंपरिक आहे ती पाटा वरवंट्यावरच बारीक करण्याची, पण आता ती शहरात शक्य नसल्यामुळे मिक्सरच्या मिक्सरमध्येच तुम्हाला मी दाखवत आहे.
तर आता आपण कढीची तयारी करूयात. तर आता इथे आपण तेल टाकून घेणार आहोत भांड्यामध्ये. तर इथे मी अर्धी पळी एवढंच तेल टाकलेलं आहे. कढीला तसं फार जास्त तेलही लागत नाही. तेल छान फक्त कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये घेतलेली मोहरी टाकायची. मोहरीसुद्धा छान फुटू द्यायची, म्हणजे तिचा छान अशी चव पूर्ण कढीत उतरल्या जाते. आणि त्यानंतर आपण घेतलेला हिंगसुद्धा टाकलेला आहे. आता हिंग टाकल्यानंतर यामध्ये जे आपण कडू मेथी दाणा घेतलेले होते ते टाकून घेतलेली आहे. गॅसची स्पीड कमीच ठेवायची, कारण मेथी लगेच करपल्या जाते. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं. आता वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. आता हळद टाकल्यानंतर हळदसुद्धा आपण यामध्ये परतून घेणार आहोत. कढीमध्ये जास्त हळदचा वापर करायचा नाही, तसाच तिला हलकासा पिवळा रंग दिसायलाही छान दिसतो. बघा आता हळदसुद्धा इथे परतून घेते. आता सर्व आपण वाटण टाकलेलं साहित्य परतून झालं. आता जे आपण ताकाचं आणि बेसन पिठाचं मिश्रण तयार केलेलं होतं ते टाकून घेणार आहोत. कढीपत्ता आपण वाटणातच टाकलेला आहे. तसा तो काढून टाकण्यापेक्षा अशा पद्धतीने जर टाकला तर तो आपल्या खाण्यात येतो आणि त्याचे गुणधर्मही खूप आहेत, त्यामुळे आवर्जून अशा पद्धतीने वाटणात टाकायचं. आता आपलं सगळं भांड्यातलं मिश्रण टाकून झालेलं आहे, पण बऱ्याचदा थोडंफार मिश्रण भांड्याला राहतं, त्यासाठी अर्धे आपण अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि या कढीमध्ये आपण ते टाकून घेत आहोत. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. तर इथे मीठसुद्धा मी टाकून घेत आहे. आणि आता बऱ्याचदा कढी फुटली जाते असं आपण ऐकतो, पण इथे बघा आपण ही कढी गॅसची स्पीड इथे मोठीच ठेवलेली आहे. फक्त कढी आपल्याला कढीला छान उकळी येईपर्यंत सतत असं अशी ढवळत राहायची आहे, त्यामुळे कढी अजिबातही फुटली जात नाही आणि छान आपल्याला खळाखळा ही कढी फक्त पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्त नाही, कारण जितकी जास्त कढी शिजली जाईल तितकी ती आंबट होते. त्यासाठी आपल्याला ही कढी जास्त शिजवायची नाही. अशा पद्धतीने आपल्याला ही या कढीला छान उकळी येईपर्यंत हलवतच राहायचं आहे, म्हणजे एकसारखी कढी प्लेन अशी तयार होते. बघा आता कढीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता इथे आपल्याला गॅसची स्पीड कमी करायची आहे, म्हणजे कढी आपल्या भांड्याच्या बाहेर जाणार नाही आणि आपल्याला इथून कुठेच जायचं नाही जोपर्यंत छान कढी आपली शिजली जात नाही, नाहीतर कढी पूर्ण भांड्याच्या खाली जाईल. तर बघा आता छान पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि आता आपली ही कढी खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. फक्त यामध्ये राहिलेली आहे ती म्हणजे कोथिंबीर. तर आपण कोथिंबीर सर्वात शेवटी टाकणार आहोत, म्हणजे कोथिंबीरचा हिरवा असा रंग तसाच राहतो. सुरुवातीला जर तुम्ही अशी कोथिंबीर चिरून यामध्ये टाकली तर तिचा रंग बदलतो आणि अशी जर शेवटी तुम्ही टाकली तर कढीचा मध्ये कोथिंबीरचा रंग असाच हिरवागार राहतो. तर बघा अशा पद्धतीने आपली ही पारंपरिक आई आजीच्या हातची कढीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला ही पारंपरिक कढीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजून नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका.
पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.